नमस्कार, Spot News Maharashtraमध्ये मी सुमित देशमुख आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. सैराट फेम अशी आर्ची ही आज जळगावमध्ये आहे. तिचं मूळ नाव आहे रिंकू राजगुरू. ती आज आपल्यासोबत जोडलेली आहे. तिची साथ ही खूप महत्त्वाची असते आणि या सदरवरती आपण विविध लोक मान्यवरांच्या मुलाखती घेत असतो. तशीच रिंकूची पण सुरुवात हे तिची साथ असल्यानेच झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिची आई असेल, आजी असेल, मावशी असतील, असे या सर्वांचा आशीर्वाद असल्यानेच रिंकू आज इथपर्यंत पोहोचलेली आहे. आपण थेट तिच्याशी बातचीत करूया. रिंकू, तुझं स्वागत आहे.
Thank you.
सगळ्यात महत्त्वाचं, तिची साथ आहे म्हणून तू आज इथपर्यंत आहेस. ती म्हणजे आई, आजी, मावशी यांच्याबद्दल काय सांगणार?
अ, त्यांच्याशिवाय आपण कोणीच अ, पूर्ण नाही मला असं वाटतं. माझी आईविषयी मी सांगेल तर ती माझी आई नाही, ती माझी खूप अ, जवळची मैत्रीण किंवा बेस्ट फ्रेंड असल्यासारखं आहे. कारण मी तिच्यापासून काहीच लपवत नाही किंवा मी काही गोष्ट करायची असेल तर तिला विचारते. माझी आजी असेल, त्या दोघींनाही आणि त्या दोघींचा सतत एक बाई म्हणून पण सगळ्या गोष्टींमध्ये पाठिंबा असतो आणि मी ज्या क्षेत्रात काम करते त्यातही त्यांचं असं असतं की तुला आनंद मिळतोय, तुला वाटतंय, तू जा, आम्ही आहोत. आणि ती सोबत ते पण येतात जे माझे वडील आणि अर्थात त्यांचंही खूप योगदान आहे, त्याच्यामुळे तर मी आज तुमच्यासमोर आहे.
ओके, निश्चितच. पण जागतिक महिला दिवस आठ मार्च हा सगळीकडे मानला जातो आणि या महिला दिनानिमित्त आईने तुला खूप काही सपोर्ट केलेला आहे, आजींनी सपोर्ट केलेला आहे. ज्यावेळेस तुला सुरुवातीला सुरुवातीला म्हणजे सैराट पिक्चर, ज्यावेळेस तुझं नावा तुला फिल्म मिळाली, एक पिक्चर मिळाला, मराठी चित्रपट मिळाला, त्यावेळेसची तुझी परिस्थिती आणि ती परिस्थिती पाहून आईने तुला कसा धीर दिला?
मी खरं सांगू का, मला काही कळत नव्हतं. मी खूप लहान होते की या गोष्टीला काय पद्धतीने घेतलं पाहिजे, हे कितपत सीरियस आहे, कितपत नाही. एक मजा, एक छान काहीतरी नवीन आयुष्यात घडतंय म्हणून करूयात असं होतं. पण मी पण एक छोट्या गावातून आली आणि इतक्या लहान वयात अशा इंडस्ट्रीत येणं, नव्याने काम करणं, नव्या लोकांबरोबर काम करणं. पण आईने खूप सपोर्ट केला, कारण तिला कलाक्षेत्राची खूप आवड आहे, ती खूप छान गाते आणि तिला असं होतं की मी नाही करू शकत तर माझ्या माझी मुलगी ते करू शकते आणि ती पुढे जाऊ शकते. तर अर्थात तिचा खूप सपोर्ट होता. वेळोवेळी खूप खूप साऱ्या गोष्टी तिने शिकवल्यात, मार्गदर्शन केल्यात आणि आजही ती तितकीच खमकी माझ्या पाठीमागे उभी आहे.
निश्चितच. पण आ लहानपणापासून शैक्षणिक जीवनापासून तर आतापर्यंतचा तुझा जो प्रवास आहे हा तिच्या साथीमुळेच झालेला आहे. पण असा कुठला प्रसंग आहे का की एका वेळेस तू कधीतरी काहीतरी चूक केलेली आहेस आणि त्या चुकीबद्दल आईने तुला खूप रागवलं आहे आणि ती रागवणं ते रागवणं आजही तुझ्या जीवनासाठी फार महत्त्वाचं ठरलेलं आहे?
चूक चुका तर आपण करतोच आणि आपण कितीही लपवलं तरी आई पकडतेच, कारण ती आई आहे. त्याच्यामुळे असं माझ्या बाबतीत बऱ्याचदा झालेलं आहे आणि ती वेळोवेळी मला सांगतच असते. माझं चुकतं बऱ्याचदा की मी लोकांना घडाघडा नाही बोलू शकत. मी अ, मनात साठवते आणि मला त्या गोष्टींचा खूप त्रास होतो. आणि एकच व्यक्ती अशी मी ज्याच्यापाशी सगळं बोलते ती आई. तर ती मला वेळोवेळी सांगते की तुला जिथे जे वाटतं मनमोकळेपणाने लोकांशी बोलत जा, वागत जा, वावरत जा, जे आहे तसं राहायला शिक. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ती मला आता आई म्हटलं ओरडणं आणि ह्या सगळ्या गोष्टी आमच्यात भरपूर होतात, भांडणं होतात. पण हो, ती मैत्रिणी आणि आईसारखी कायम मला सगळ्या गोष्टी सांगत असते.
तिची साथ या प्लॅटफॉर्मवरून आजच्या युवक युवती ज्या आहेत त्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी टोकाची भूमिका घेतात किंवा डिप्रेशनमध्ये जातात किंवा आईवर ब्लेम करतात.
हम्म.
अशा या तिची साथ या व्यासपीठावरून तू अशा मुलींना, अशा आईंना काय संदेश देशील?
एक तर मला सुसाईड आणि या गोष्टी अ, कळत नाहीत की लोकं काय करतात. मला मला माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की एकच आयुष्य आहे, खूप सुंदर आहे, ते खूप छान, जे मिळतंय त्यात आनंदी राहून जगावं. मी उद्या म्हटलं की मला खूप मोठी स्टार व्हायचं आहे, पण नाही होता आलं म्हणून मी आत्महत्या करणार आहे का? नाही. त्याच्या पलीकडे काहीतरी शिकीन, त्यात आनंद शोधीन, त्यात राहीन. आणि आईला ब्लेम करणं, डिप्रेशनमध्ये जात आहेत, हे जात आहेत, हे खूप चुकीचं आहे. आपल्याला काय आवडतं, आपण काय करायला हवं, आपल्यासाठी काय चांगलं आहे, हे आपल्याला स्वतःला जेव्हा समजेल तेव्हा मला नाही वाटत की ह्या गोष्टींकडे आपण जाऊ. आपण खूप आनंदाने आणि मस्त जगू.
निश्चितच माझा शेवटचा प्रश्न आणि आपण इथं थांबूया कारण तुलाही जायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जागतिक महिला दिनानिमित्त तुझ्या जीवनात ज्या ज्या स्त्रियांनी तुला मदत केलेली आहे, मग ती आई असेल, आजी असेल, मावशी असेल, तुझी मैत्रीण असेल, अशा सर्वांना तू कसं आभार मानशील आणि कशा मरा जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देशील?
आभार मानलं तर त्या खूप ओरडतील मला. <laughs> मी खूप हक्कानी त्यांना सांगेन की आजपर्यंत जशा त्या माझ्यासोबत उभ्या आहेत किंवा मला ज्या पद्धतीने शिक शिकवतात किंवा त्यांना बघून मी ज्या पद्ध कारण माझी आई पण शिक्षिका आहे, ती खूप मुलांना सांभाळत आम्हालाही ती घडवते.
क्या बात,
तर तुम्ही असंच मला शिकवत राहा, चुका दाखवत राहा, रागवत राहा. क कदाचित त्यांना बघून बघून उद्या मी पण एक चांगली स्त्री होऊन मी चार मुलांना चांगल्या गोष्टी शिकवू शकते.
क्या बात.
त्यामुळे एवढंच सांगेन की सगळ्या मिळून एकत्र छान काम करू आणि कायम पाठीशी राहा आणि आशीर्वाद असो.
आईसाठी काय म्हणणार?
ती आई कमी आणि माझी खरंच सांगते बेस्ट फ्रेंड खूप आहे. मी तिला तिच्यासाठी काय म्हणणार, ती आहे तर मी आहे, खरं सांगते. ती नसेल तर काहीच नाही आहे म्हणजे माझं.
निश्चितच आई आहे तर मी आहे आणि तिच्याच सहकार्याने, तिच्याच आशीर्वादाने मी आज इथपर्यंत पोहोचली आहे. ती आई कमी आणि मैत्रीण जास्त आहे, कारण प्रत्येक जीवनातील घडामोडी असणाऱ्या सगळ्या गोष्टी ती आईसोबत शेअर करते, म्हणून ती आई नसून माझी मैत्रीण आहे, अशी रिंकू राजगुरू आपल्याशी बातचीत केलेली आहे, गप्पा गोष्टी केलेल्या आहेत. पाहत रहा Spot News Maharashtra, Jalgaon.
आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू. जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर अश्विन शांताराम सोनवणे, माजी उपमहापौर मनपा जळगाव तथा माजी नगरसेवक, महानगर उपाध्यक्ष भाजपा जळगाव जिल्हा.